हळदी कुंकू म्हटलं की सजावट आलीच, तर काही अतिउत्साही महिला विशेषतः सजावट करून आपल्यातील कलाकौशल्याची कसब पणाला लावतात. यातच अमरावती शहरातील अर्जुन नगर येथील राजेश्वरी मानकर या तरुणीनं हळदी कुंकवानिमित्त आपल्या घरी संपूर्ण रामायणाचा देखावा साकारला आहे. या देखाव्याचं परिसरात मोठं कौतुक होत आहे. संक्रांतीनंतर सर्वत्र हळदी कुंकुवाचे कार्यक्रम सुरू आहेत. यातच अमरावती शहरातील अर्जुन नगर येथील राजेश्वरी मानकर या तरुणीनं हळदी कुंकुवानिमित्त आपल्या घरी संपूर्ण रामायणाचा देखावा साकारला. 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर या तरुणीनं रामजन्मापासून ते रामविवाह सोहळा, ते श्रीरामाचा वनवास, सीतेचं हरण, लंकादहन यासोबतच नव्यानं साकारण्यात आलेल्या राम मंदिराचा देखावा देखील घरीच साकारला आहे.